बाई, तुझं लक्षच नाही की ग. थोडा टाकते मल्हार चिवडा. तिले बघायली ना रे. खाय. चपाती नाही आणली का बाई? तर नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मी अगदी मनापासून स्वागत करते. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
काय सांग.
तर बघा, आता शेतात आलोत आणि शेतामध्ये बघा मोहरीचे झाडं किती मस्त दिसायत, फुलं लागले. तर मला दाखवायच्यात वटाण्याच्या शेंगा. तर वटाण्याच्या शेंगा खायला आल्या आता आणि मल्हार खायला चालू केले. मल्हारनं तिकडून नको ना, इकडून ये बघा, इकडून ये, इकडून ये. बाय बाबा.
चक्कर आहे की ग इथं.
आणि त्याचबरोबर आम्हाला आता पैप पण ना ह्याच्यात गव्हाला पाणी द्यायचे, त्याच्यामुळे पैप पण उचलायचे. तर चल इकडून. तर बघा आता वटाण्याला शेंगा किती मस्त आल्यात ते, हाय ना मल्हार? आपला थोडाच vatana होता, पण वटाण्याला शेंगा खूप छान लागल्या. आता तेवढ्या जास्त काय आणखी नाही निबरल्या, पण कुठं कुठं निबरले तिथं आम्ही लगेच खायला चालू केले. तर बघा ह्या वाटाण्याच्या शेंगा, आपला गावरान vatana या. त्याचबरोबर ह्याच्या ना भाजून पण लय छान लागतात, आहे ना मला?
हा.
ह्या अशा शेंगा लागल्यात. तर बघा ही असा गावरान vatana ही. चला, कुठं जास्त तरी मला.
किती आहे?
आणि शेतात ना आता भरपूर ढाळे पण निबरले, तर ढाळे खायसारखे, तर तुरीच्या शेंगा गेल्या आणि आता हरभरा आलाय आपला खायला, त्याचबरोबर vatana आलाय. आणि थोड्या दिवसामध्ये ना आपण हे पण करू हरभरे, म्हणजे जास्त जर असं निब्बर झाले का नाही, सध्या फक्त खायसारखे, तर जास्त निब्बर झाल्यानंतर त्याचा ना हुरडा भाजल्यानंतर किती पण दिवस हुरडा राहते, तर आपण एके दिवशी ना हुरडा पण भाजूता. तसं तर आप्पा शेतामध्ये असल्यावर हुरडा भाजायला आप्पाला छान येते, कारण आमच्याच्यानं तर जास्त करपत येतच. तर कसं जुन्या माणसांना खरंच अनुभव असते. तर आमचं शेतामध्ये आज फक्त पैप बदलायचं तेवढंच काम आहे, दुसरं काही नाही करणार. शेंगा नेणार आहे थोड्या, ढाळे भाजी. आणि हे काय आपल्या काळ्या रानामध्ये पूर्ण आपले ढसकटे येचून घेतले आणि नंतर आता पणजी केलेली आहे. तर आता हे सगळं रान भिजून घेतलं, तर आता ह्या रानाला पाळी घालायची आणि नंतर आपल्याला ना सध्या तर म्हणायलो तर आम्ही तीळ पेरायचं आहे, कारण तिळाला ना डुकरं लागायची भीती नाही. आणि त्याचबरोबर मी बऱ्याच दादांना कमेंट केली होती की ह्या काळ्या रानामध्ये काय पेरावं, तर खरंच खूप छान कमेंटचं उत्तर दिले. तर आणि काकांनी सांगितले की गवारी पेरा,
यायचं तर. हा.
काढते ना, थांब ना.
कुणी तीळ पेरा म्हणले, कुणी मूग पेरा म्हणले. खरंच खूप छान वाटते अशा कमेंट बघून.
काढू काढून तर ठेवले मला.
आणि आपले व्हिडिओ सगळेच पाहतात हे पण कुठंतरी बघून खरंच खूप छान वाटते.
आता किती बनवलीस?
तर सगळे पैप ते जोडले, नंतर इकडले पैप काढले काळ्या रानातले आणि पूर्ण गव्हामध्ये टाकले. तर आता गव्हामध्ये पाणी चालू करायचे आणि तेच गव्हामध्ये गेले तर बघते तर काय भरपूर असं मला वाटलं मोहरीला फुलं आलेत काय की, पण गव्हामध्ये ना पैप जोडताना समजलं की छोटाली छोटाली mohri पण आहे. तर मग ह्या मोहरीची भाजी खरंच खूप छान लागते आहे. तसं तर मी फक्त पालकाची भाजी घेणार होते, पण मधी मधी मोहरीची दिसली आणि निब्बर झालेली नव्हती तर कवळी कवळी होती mohri. तर मग तीच भाजी काढली आणि म्हणलं ह्याची एक भाजी होऊ शकते. आणि नंतर थोडे ढाळे घेतले, त्याचबरोबर मोहरीची भाजी, पालकाची भाजी. अशा शेतामध्ये गेल्यानंतर भरपूर गावरान भाज्या भेटतात. आपण घरीच प्रश्न पडते की आपण काय काय भाजी काय करावं अशी. तर पुन्हा नंतर सगळी अशी गव्हाच्या रानातली मोहरीची भाजी घेतली आणि कुठं खूप जास्त mohri झाली या तर तिथलं उपटून पण टाकलं, कारण पुन्हा नंतर गव्हाला मारते mohri, त्याच्यामुळं नाही ठेवला. तर आता आपला असा गव्हाला कुठं कुठं ना ठुशा लागायला आता आणि सगळे आमचे पैप ते जोडायचे झाले. आणि जे रिकामे पैप ते एकदम एका कडीला ठेवले, कारण आता जास्त पैप नाही लागणार, आपला गहू थोडाच आहे त्याच्यामुळे जास्त पैप नाही लागणार. आणि ही भाजी काढलेली तर ह्याचे फक्त पानं पानं घेणार आहे, कारण असे त्याचे बुडं खूप मोठाले इथं. आणि ह्याचे पानं पानं काढले, त्याचबरोबर पालकाचे पण पानं काढले आणि थोडेसे ढाळे घेतले आणि म्हणलं चला आता घरी जावं, कारण शेतात जर आलं तर पिशवी आपली रिकामी राहत नाही.
बघा, ही घेतलेली आहे पालकाची भाजी आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये घेतलेली आहे आपली ह्याची भाजी, मोहरीची भाजी.
तर भाजीला लागणाऱ्या वस्तू आणि खायला पण ना भरपूर काही शेतामध्ये आहे.
आणि ह्याच्यामध्ये घेतलेली आहे ढाळे खाण्यासाठी, त्याचबरोबर भाजी पण करता येते. केली नाही
तर पिशवी भरून घेतलं आणि नंतर घरी आलो. घरी आल्यानंतर अगोदर आमच्या शेतामध्ये बघा, शेतातून आलं का नाही घरी गेल्या गेल्या सगळ्यांचा चहा असते, चहा करून घेतला.
तर बघा, दिवस मावळला आहे आणि आता आमची भाजी काढली मी, आता बांधाबांधी चालू आहे.
आणि चहा करून घेतला की लगेच इकडं ना भाजी थोडी चिरून घेतली आणि नंतर उकडायला टाकली. आणि आता ही आपली मोहरीची भाजी उकडून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये फक्त मीठ मिरचू टाकायचं जे काही लागतंय ते, आणि फक्त भाजीला टाकायचं तर लसूण सगळं काही खालीच टाकलं होतं, मिरचू टाकलं होतं, त्याचबरोबर मीठ आणि शेंगदाण्याचं कूट आणि नंतर फक्त फोडणी दिली. आणि त्याचबरोबर मला हे बोलायचं होतं की मी लाईव्हला सध्या येत नाही आहे, पण मी सगळ्यांच्या कमेंट वाचते आहे आणि खरंच तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद बघून मला पण कुठंतरी छान वाटते की मी काहीतरी वेगळं करते आणि तुमचा सपोर्ट आहे त्याच्यामुळं. तर लाईव्हला पण येईल, पण असं पण आपण बोलत जाऊ, कमेंटद्वारे पण बोलता येते. तर ज्यांना काही काही प्रश्न पडत असतील किंवा काही माहिती लागत असेल तर खरंच मी कमेंटद्वारे देत जाईल. आणि एका ताईची पण मला कमेंट आली की ताई तू लाईव्हला ये, तुला काहीतरी सांगायचं आहे, तर नक्की मी लाईव्हला पण येईल. आणि ताई खरंच जर तुझं जर अर्जंट काय असेल तर मला कमेंट करू शकतेस आणि कमेंटद्वारे तू सांगू पण शकतेस, मी पण तुला बोलते.
आणि खरंच तुमचं म्हणजे असं कमेंट बघितल्यानं मला वाटतच नाही की ही माझी असं मग लांबून बोलते ते मला खरंच घरच्यासारखंच वाटतात तुम्ही. आणि खूप छान कमेंट करतात. एका दुसरी निगेटिव्ह कमेंट सोडली तर खरंच खूप छान कमेंट करतात, त्यासाठी सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तर बघा आता फक्त तेल टाकले आणि तेल पण मी जरा जास्त वापरत नाही आहे, कमीच वापरते. तेलामध्ये फक्त mohri, जिरे आणि लसूण आणि ही काय आपण सगळं मिक्स केलेली भाजी टाकली. आणि ह्या भाज्या जरी आपल्याला रानातल्या वाटत असल्या तर खरंच खूप औषधी भाज्या असतात. आपल्याला जास्त काही याची माहिती नसते. आपण असं ना सासूबाई किंवा आप्पा हे ते म्हणतात ना, त्यांना पण अशा रानभाज्या किंवा अशा शेतातल्या भाज्या खरंच खूप चवदार लागतात आणि खायला पण पौष्टिक असतात. त्याच्यामुळं मी पण गेल्यावर असं बऱ्यापैकी मला काही भाज्या करताच येत नाहीत, तर मी सासूबाईंना विचारून कोणती पण भाजी करते आणि त्यांनी केलेली पाहिलेली असली तरी पण परत मी विचारते, कारण मला खात्रीशीर येत नाही सगळ्या भाज्या. नवीन काय करायचं झालं तर करते मी, पण अशा जुन्या भाज्या किंवा शेतातल्या भाज्या तेवढ्या काही नाही मला हे होत. तर आज जेवणाचा बेत होता मोहरीची भाजी आणि भाकरी. तर इथंच.